मुंबईतील अंधेरी स्टेशनवरील एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात वातावरण देखील तापलंय. मुंबईतील अंधेरी रेल्वे स्टेशनवर धर्मांतर सुरू असल्याचा दावा करत सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. अंधेरी स्टेशन लव जिहाद आणि धर्मांतराचा नवीन अड्डा झाला आहे असा दावा करत हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल करण्यात आला होता. मात्र पोलिसांच्या तपासानंतर या प्रकरणाची संपूर्ण आणि खरी माहिती समोर आली आहे. व्हिडिओमध्ये केलेले दावे पूर्णपणे खोटं असल्याचं स्पष्ट झालंय. एका प्रवाशाने अंधेरी स्टेशनवर एक मुलगी प्लॅटफॉर्मवर बसलेली आणि तिच्या बाजूला एक वयस्कर पुरुष काही मंत्रसदृश उच्चार करत असल्याचं या व्हिडिओमधून दिसून येतंय. हे दृश्य सोशल मीडियावर व्हायरल करून त्याला धर्मांतराशी जोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा व्हिडिओ काही तासातच सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. व्हिडिओ व्हायरल होताच अंधेरी जीआरपी आणि आरपीएफने तात्काळ तपास देखील सुरू केला. व्हिडिओतील दोन्ही व्यक्तींचा शोध घेण्यात आला आणि काही तासातच त्यांना ताब्यात घेऊन जबाब देखील नोंदवण्यात आला. रेल्वे स्टेशनवर मुलगी आणि एक वयस्कर पुरुष दोघांचाही कोणताही ख्रिश्चन धर्माशी संबंध नाही असं त्यांनी म्हटलंय. दोघेही जैन आणि हिंदू धर्मीय असून ते एकमेकांना ओळखतात, ते एकमेकांना परिचित आहेत असं त्यांनी सांगितलंय. वयस्कर नागरिक त्या मुलीला जपानी मेडिटेशन तंत्र शिकवत होते. त्यांच्या मते हा कोणताही धार्मिक विधी नव्हता आणि धर्मांतराशी त्याचा काहीही संबंध नव्हता असं त्यांनी म्हटलंय. हा व्हिडिओ चुकीचा अर्थ लावून त्याचा प्रसार केल्याने आपली बदनामी होत असल्याचं त्या मुलीने पोलिसांना सांगितलंय. तसेच व्हिडिओ शूट करून खोटी माहिती पसरवणाऱ्या व्यक्तीविरुद्ध कठोर कारवाईची देखील मागणी करत तिने अंधेरी जीआरपीकडे औपचारिक तक्रार देखील दिली आहे. त्यामुळे कृपया अशा प्रकारचे व्हिडिओ शूट करत असताना कृपया त्या घटनेविषयी आजूबाजूला चौकशी करा आणि नंतर अशा प्रकारचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करा, नाहीतर तुमच्यावर योग्य ती कारवाई होऊ शकते.